नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे साडेनऊ वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर काल माझी खूप अर्निंग कमी झाली. तर काल Zomato मध्ये मी कामाला गेलो होतो, अकरा ते पाच लॉग इन केलं होतं. तर अकरा ते पाचमध्ये फक्त मला कंपनीने चार ऑर्डर दिले. तर काल खूप कमी अर्निंग झाली. तर बाकीच्या मुलांना ऑर्डर पडत होत्या, फक्त मलाच पडत नव्हते. कंपनी कधी कधी अशी स्कीम करते की ऑर्डरच देत नाही. एखाद्याला एक दिवशी खूप ऑर्डर देते, एखाद्या दिवशी काहीच ऑर्डर देत नाही. तर अशी कंपनी करत असते मध्ये मध्ये. तर म्हणजे एखाद्या हप्त्यात एखाद्याची खूप अर्निंग करून देणार, म्हणजे त्याला ना पाच सहा हजार रुपये अर्निंग करून देणार आणि दुसऱ्या हप्त्यात त्याला बसून ठेवणार. तर ते Zomato कंपनी अशीच करते, म्हणजे एखाद्या दिवशी त्याला खूप अर्निंग करून देईन, एखाद्या दिवशी त्याचं हजारच्या वर अर्निंग करून देईन आणि दुसऱ्या दिवशी त्याला ऑर्डरच देणार नाही. कारण कंपनी पाच हजारच्या पुढं हप्ता जाऊनच देत नाही कधी कधी कोणाचा. आणि काही काहींना जे रेग्युलर येतं त्यांनाच कंपनी ऑर्डर देते, असं कधी असतं माहिती का? म्हणजे काही काही कर काही रेग्युलर येतं ना त्यांनाच ऑर्डर देते आणि काहींना अनरेग्युलर येतं तर त्यांना देत नाही. पण मी एवढं रेग्युलर करतोय तरी पण मला ऑर्डर काल दिली नाही कंपनीने. काल मला खूप बसून ठेवलं. तर अकरा ते पाचमध्ये मला फक्त चार ऑर्डर दिले, म्हणजे सहा घंटे मी लॉग इन होतो, सहा घंट्यामध्ये चार ऑर्डर दिल्या आणि फक्त अर्निंग माझी एकशे अठ्ठेचाळीस रुपये झाली. तर तुम्हाला मी ते स्क्रीनशॉट वगैरे इकडे साईडला दाखवतो आणि कोणत्या गिगमध्ये मला किती अर्निंग झाली ते पण दाखवतो. तर मला काल एक ते तीन या गिगमध्ये ना झिरो रुपये झाले फक्त, म्हणजे एक पण ऑर्डर दिली नाही. आणि त्याच्यानंतर चार ते पाच ते चार ते पाच या गिगमध्ये पण एक पण ऑर्डर दिली नाही, झिरो अर्निंग झाली. तर असे तीन घंटे माझे वायफट गेले, म्हणजे एकदम रिकामे गेले. तर सर्व अर्निंग दाखवतो. तर बाकी जेव्हा ऑर्डर पडत होते ना तेव्हा बाकी मुलांना ऑर्डर पडत होत्या आणि मा मला बसून ठेवलं होतं. माझे देखत ते दोनदा ऑर्डर देऊन यायचे पण मला ऑर्डर पडत नव्हती. तर असं कंपनीने मला काल खूप बसून ठेवलं, वैतागून सोडलं. आणि शेवटी मी काय केलं, संध्याकाळी माझे सात ते आठ आणि आठ ते दहा हा गिग कॅन्सल करून टाकला. तर पाच पाच रुपये कॅन्सलिंग फी लागली, कारण कंपनीला काल ऑर्डर द्यायचाच मूड नव्हता मला, काल ऑर्डरच दिलं नाही, त्याच्यामुळं मी काल गिग कॅन्सल करून टाकले, संध्याकाळी गेलोच नाही. तर आज बघू आज होते का नाही. आज बुधवार आहे, तर आज थोडं पाऊस पण उघडा आहे. काल एवढा पाऊस नव्हता पण आज तर ऊन पडले. बघू आज अर्निंग होती का नाही. तर जाऊ आज, बघू अर्निंग होती का नाही. तर इथं सकाळचा स्वयंपाक झाला आहे. तर काल थोडासा रात्री भात उरला जातो, इथं तव्यावर फ्राय करायला ठेवला आहे. आणि Shivam Anvi इकडे खेळत आहे, दोघं कार्टून बघते इकडे. अरे Shivam, रोमाड आहे ना, तू काय खाती? पीठ खाती का? तुला जेवण नाही दिलंय का? आणि इकडे चालू आहे डोमा रायना, ते रोमा डायना.
आबरा कडाबरा बुम बुम जादू करते पाहिजे जादू. पीठ ठेव, पीठ थुकून दे, पीठ नको खाऊ. तुला लाडू देऊ का तुम्हाला राजगिऱ्याचा? थांब, राजगिऱ्याचा लाडू. तर पोरगी ना ते पीठ वगैरे कागद कुगद तोंडात घालत असते, काय सवय लागली काय माहिती तिला. नेमकी समजावतोय तरी समज काय ऐकत नाही. आता तिला राजगिऱ्याचा लाडू देतो, खाल्ला तर बघू. तर राजगिऱ्याचा लाडू दिलाय, Shivam ला पण दिलाय, इथे Shivam पण खातोय आणि इकडे Anvi ला पण दिलाय, Anvi पण खाते. काय करायचंय? शेंगदाण्याचे नाही बनवले मम्मीने, संपले ते, राजगिऱ्याचेच आहे. हे डायनारोमा बघा,
सारखी एका दिवसाला चार चार खायचे राहते.
कोणाला चार चार खायचे राहते.
मला
आज कशाची भाजी बनती?
बटाट्याची.
तर आज बटाट्याची भाजी बनवते, छान मस्त मसाल्यामधली. आज पहिल्यांदा मसाल्यात भाजी बनवते, नाही तर हळद मीठ टाकूनच बनवत होती. आज फायनली मसाला मसाल्याची बनवायला लावली इथे. वाव, काळे मसाल्याची का? तर सकाळचा स्वयंपाक बनवतोय. तर नवरात्राचा जत्रा फिरायला जायचं होतं, पण अजून काही टाईम भेटला नाही. भगूरला जत्रा भरली आहे, बघू आता चार चार एक दिवसांनी जाऊ. थोडी अर्निंग पण आज अर्निंग पण नाही आली, म्हणलं आज थोडे पैसे येतील, म्हणजे उद्या परवा गेलो असतो फिरायला. तर पावसाचं पण वातावरण राहतं, त्याच्यामुळे म्हटलं पाऊस पण येतोय. काल गेलो असतो पण पावसाचं वातावरण थोडं, बघू आता दोन एक दिवसांनी जाऊ, म्हणजे आज आज आणि उद्या थोडी अर्निंग होईल, मग थोडंसं मग जाऊ फिरायला जत्रामध्ये. आता दोघं कार्टून बघताय, डायना अँड रोमा. कोणता मसाला आहे?
मिरची आहे,
मिरची पावडर.
लाल मिरची. कोणतं टाकावं काय कळा नाही.
हम्म? कोणता एव्हरेस्ट?
जास्त किती
कोणता मटण मसाला? मटण मसाला.
थोडासा.
तर काल खूप वैताग आला मला, कंपनीने ऑर्डर दिलं नाही. आता फायनली आज जातो, बघतो आज ऑर्डर होते का नाही. ऑर्डर दिल्या नाही ना, खूप संताप होतो माहिती का. बाकीच्यांना पडते ना, आपल्याला पडत नाही. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you. Anvi, hi Anvi, hi. अरे तुम्ही आले का इकडं?